हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Warrior. Warriorचा मराठीत अर्थ योद्धा, सैनिक, शूर सैनिक, वीर, लढवय्या, रणांगणावर लढणारा माणूस होत आहे. Warriorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The young man is a brave and bold warrior. दुसरा वाक्य आहे, Do you know the names of the famous warrior of ancient Greece? तिसरा वाक्य आहे, The poem tells of the deeds of a famous warrior. चौथा वाक्य आहे, One of my prisoners is a great warrior.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.